दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज गुरुपौर्णिमेचा पवित्र उत्सव सिडको त्रिमूर्ती चौकातील पाटील नगर येथील स्वामी समर्थ केंद्रात मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता कार्यक्रमाची सुरुवात सुधाकर बडगुजर आणि हर्षदा बडगुजर यांच्या हस्ते आरतीने करण्यात आली. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता दुसऱ्यांदा आरती करण्यात आली आणि भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ सेवेकरी तसेच लहान थोर भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तिभाव, शिस्त आणि सेवाभाव याचं सुंदर दर्शन यावेळी घडून आलं. या कार्यक्रमाचा संपूर्ण आढावा घेतला आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
पाटील नगर, नवीन Nashik, सिडको या केंद्रात आलो आहे. तर <clears throat> नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी होते. तर आपण त्यांच्या सरळ ते सेवेकऱ्यांशी बोलूया. तर ताई, कसं कसं आपण <clears throat> कार्यक्रम साजरा होतो?
श्री स्वामी समर्थ पाटील नगर केंद्र, आध्यात्मिक विकास केंद्र, बालसंस्कार केंद्र ह्या पाटील नगर केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित केंद्राच्या माध्यमातून ह्या ठिकाणी गुरुपौर्णिमा आणि स्वामी सप्ताह, दत्त जयंती हे तिन्ही उत्सव ह्या ठिकाणी साजरे होतात. तर गुरूंच्या आदेशानुसार ह्या ठिकाणी हे कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं जातं. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सर्व भाविक सेवेकरी ह्या ठिकाणी आजच्या ह्या गुरुपौर्णिमेचा आनंद लुटतात. प्रत्यक्ष म्हणजे ह्या ठिकाणी हे गुरुपद महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराजच गुरुच्या ठिकाणी मानले जातात. प्रत्यक्ष भगवंताचं दत्त महाराजांचीच ही सेवा आहे आणि ह्या सेवेमधून सर्व सेवेकरी आनंदी आणि उत्साही राहत असतात. तर ह्या वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या दिंडोरी प्रणित मार्गातून तर हा मार्ग जवळजवळ 75 वर्ष झालेला आहे. ह्या मार्गाला इथं बुवाबाजी किंवा काही कोणत्याही गोष्टीचं नसून प्रत्यक्ष भगवंतालाच गुरु मानलं गेलेलं आहे आणि त्या माध्यमातून सर्व सेवेकरी हा गुरुपौर्णिमेचा उत्साह आनंदामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत असतात आणि त्याचा आनंद सर्व भाविक सेवेकरी ह्या ठिकाणी घेत असतात.
आपण बघू शकतोय <clears throat> Patil नगर केंद्रात इथं सकाळपासूनच भक्तांचे आपलं लाईन लागलेली आहे. सरळ आपण स्वामी समर्थ केंद्रात आलो आहे. तर आपल्या माजी नगरसेविका हर्षदाताई बडगुजर यांच्याशी आपण सरळ बोलूया. तर ताई, कसं कसं <clears throat> कसं कसं सकाळपासून कशी रूपरेषा झाली आणि कोणाच्या हस्ते पूजा होती?
श्री स्वामी समर्थ. इथं भूपाळी आरती 8ला होते. 8 म्हणजे 8 म्हणजे एक मिनटं इकडं तिकडं होत नाही. भूपाळी आरती नेहमी असा उत्सव असल्यावर स्वामी आमच्याकडनं करून घेत असतात. भूपाळी आरती झाली, त्यानंतर षोडोपचार पूजा झाली महाराजांची आणि त्यानंतर गुरुपद दिलं गेलं प्रत्येक सेवेकरांना. आणि आता 10:30ची आरती, नैवेद्य आरती, त्याच्यात 6 नैवेद्य असतात. आजपासून नैवेद्य बदलत असतात. प्रत्येकांना संधी मिळावी म्हणून दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसानंतर नवीन सेवेकरांना संधी मिळते. अशा पद्धतीनं आज नैवेद्याचं जाहीर झालं आणि 6 नैवेद्य अर्पण झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृत आपण बघता, जे स्वामीचरित्र सारामृत एवढ्या मोठी संख्येत इथं होत आहेत. स्वामीचरित्र झाल्यावर दुर्गा सप्तशती आई भवानीचे पाठ होणार आहेत आणि त्यानंतर प्रत्येकजण आनंद उत्सवात गुरुपद घेऊन एक वर्षासाठी स्वामी महाराजांना आणि गुरु माऊलींना आपले गुरु म्हणून रोज कमीत कमी 3 अध्याय 11 माळी होता एवढा निर्णय घेता आणि प्रत्येकजण हसीखुशी घरी जाता. आम्हाला महाराज माऊलींनी खूप दिलेले आहे. आम्ही ह्या प्रभागाचे फक्त नगरसेवक नाही तर आधी सेवेकरी आहोत आणि आम्हाला भरभरून स्वामी महाराजांनी दिलेले. तर ह्या केंद्रात, पाटील नगर केंद्रात जसे जसे उपक्रम राबवले जातात, जसं जसं माऊली आम्हाला आदेश देतात त्या पद्धतीनं आम्ही इथं सेवा करतो.
आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे आज आमच्या सर्व सेवेकरांसाठी ही एक पर्वणी आहे. जसं सिंहस्थ पर्वणी असते तशी आमच्या या मार्गामध्ये 3 पर्वण्या असतात. त्या पर्वण्यांपैकी एक स्वामी पुण्यतिथी, एक दत्त जयंती आणि सर्वात महत्त्वाची पर्वणी म्हणजे आजचा गुरुपौर्णिमेचा उत्सव. दत्त संप्रदायाचा मार्ग ही गुरुप्रणाली खूप मोठी आहे आणि थोर परंपरा याला लाभलेली आहे. या परंपरेचं जर वर्णन केलं तर या परंपरेमध्ये आम्हाला एक सगळं सेवेकरांना एक आनंद असा होतो की साक्षात परब्रह्माला आम्हाला गुरुपद घेण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्याच्यामुळे एक गोष्ट, एक वर्षभर हा आमच्यामध्ये आनंदाचा संचार आणि एक पवित्र पुण्य आमच्या गाठीशी असतं असं आम्हाला वाटतं. आणि साक्षात महाराज जे बोलतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ही वाक्य ते पूर्ण करून देतात. आणि खरोखर आम्हाला ही जी पर्वणी आहे गुरुपौर्णिमेचा जो आम्हाला खूप आवडतो. आणि ह्या संप्रदायामध्ये, आमच्या गुरुप्रणालीच्या संप्रदायामध्ये स्वामी सेवा मार्गामध्ये आमचे 18 अभियान या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये पर्यावरण असेल, विवाह संस्कार असेल, बालसंस्कार असेल, शिशुसंस्कार असतील, नंतर आमचं जनकल्याण चालू झालेलं आहे. अशा विविध 18 विभागामधून आम्ही कार्य करतोय. आज तुम्ही आमचं आतमध्ये डेकोरेशन बघितलं असेल तर डेकोरेशन आम्ही करतानाच आमच्या मुलांनी पर्यावरणपूर्वक असं डेकोरेशन केलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक वापरलेलं नाही आहे. आम्ही आमच्या मुलांना बालसंस्कार केंद्रामध्ये आम्ही त्या मुलांना सांगत असतो की घरातसुद्धा भाजीला जर आईवडील जात असेल तर त्यांना कापडी पिशवी द्या, प्लास्टिकच्या पिशवी जर आणत असतील तर त्यांना ते आणू देऊ नका, किंवा प्लास्टिकमुक्त आपल्याला भारतात अभियान आपल्याला राबवायचं आहे.
विवाह संस्थामध्ये आपले जे काही प्रतिनिधी आहे आपण त्यांच्याशी सरळ बोलूया अजून. तर ते कसं कसं आहे तुमचं नियोजन कसं असतं सकाळपासून किंवा कसं किती याच्यापासून असतं?
श्री स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित बालसंस्कार केंद्र या इथून म्हणजे पाटील नगरमधून मी विवाह संस्कार विभाग म्हणून अरुणा देवरे काम करत आहे. तरी गेल्या 3 वर्षापासून मी याच्यात सहभागी झालेली आहे. तर आम्ही दर गुरुवारी विवाह नोंदणीचा स्टॉल लावतो आणि आज गुरुपौर्णिमा असल्याकारणाने आज सकाळपासूनच 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही ही मोहीम राबवली आहे. तरी या विवाहात म्हणजे बरेच म्हणजे एकूण 6-7 विवाह जमलेले आहेत आणि फॉर्म तर 501 भरून झालेले आहेत.